धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. साक्री विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. महाराष्ट्रात निवडणुकांचे प्रचाराचे वारे शेवटच्या टप्प्यात पोहोचले आहेत. धुळे जिल्ह्यातील साक्री विधानसभा मतदारसंघातील आमदार मंजुळा गावित, प्रवीण सवरे व इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांच्यामध्ये तिरंगी लढत रंगणार आहे. दरम्यान मोहन सूर्यवंशी यांनी मतदारसंघात मुसंडी मारत जोरदार आघाडी घेतली आहे. इंजिनियर मोहन सूर्यवंशी साक्री तालुक्यात शेतकऱ्यांसाठी विविध कामे केली आहेत. साक्री तालुक्यातील निजामपूर जैताणे, शिवाजीनगर, साक्री या गावात इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांचा होम टू होम प्रचार रॅली काढण्यात आली. मोहन सूर्यवंशी म्हणाले की विद्यमान आमदारांवर प्रचंड नाराजी असल्यामुळे साक्री तालुक्यातील जनता आम्हाला प्रचंड मतांनी निवडून देतील. तसेच काँग्रेसचे व शिवसेनेचे दोघे उमेदवार यांच्याकडे प्रचंड संपत्ती असल्यामुळे ते आमचे कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न करीत आहेत. तरी माझ्यासमोर असलेले सर्व कार्यकर्ते सामान्य घरातील असल्यामुळे माझा विजय नक्कीच आहे, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, साक्री.
साक्री विधानसभाच्या निवडणुकीत मागच्या वेळेस मोहन रावसाहेब यांना थोड्या मताने अपयश आलं, परंतु कुठेही न डगमगता त्यांनी आपलं काम चालू ठेवलं आणि 2024च्या निवडणुकीत रावसाहेबांच्या मागे कुठलाही मोठा नेता नाही, पण सामान्य नागरिक यांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली. धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती ही निवडणूक रावसाहेबांना निवडणुकीत कोणीही पराजित करू शकत नाहीत. इथं भांडण्या आणि साक्रीमध्ये जो कारखाना बंद पडलेला आहे तो कोणत्या नेत्यांमुळे बंद पडलेला आहे? कुठेही आता आमदार आहेत, त्यांनी कुठेही प्रयत्न केला नाही, पण रावसाहेब असे उमेदवार आहेत, ते बंद पडलेले सुतगिरणी कारखाना असो किंवा इतर दूध संघ असो, हे सुरू करण्याशिवाय राहणार नाही आणि सामान्य व्यक्तीचे काम रावसाहेबच करू शकतात असं सामान्यांनी मनात घेतलं आहे आणि रावसाहेबांना या निवडणुकीत कोणीही पराजित करू शकत नाही. कारण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही ज्यावेळेस फिरतोय, सर्वसामान्य जनता ही रावसाहेबांच्या मागे. रावसाहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
मी लीला मोहन सूर्यवंशी, राहणार चिपलीपाडा. आज होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभा विधानसभेची प्रचार रॅली आमची चालू आहे. मी सगळं महिलांना आवाहन करते की सगळ्यांना हे 1500 रुपये लाडकी बहीण म्हणून यांनी जाहीर केलेले आहे. हे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे आपल्या आदिवासी महामंडळातूनच त्यांनी वर्ग केलेले आहे. आज आपल्या आदिवासी महिलांवरती अन्याय होत आहे, कारण तिकडचा पैसा इकडं वर्ग करण्यात येत आहे. जर त्या त्या पैशाची अशी हे होत असेल तर आपल्या आदिवासीच्या बऱ्याचशा योजना ह्या बंद होतील आणि आपल्या आदिवासी त्या योजनांपासून वंचित राहतील. आताच्या विद्यमान आमदार मंजुळा गावित यांनी वेगवेगळे गट त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी प्रवेश केला. पहिल्यांदा उद्धव ठाकरे गटामध्ये गेला, त्यांना तिकडे हे झालं नाही, इकडे आणि पैशांची हे ऑफर दिली तर लगेच शिंदे गटामध्ये त्या गेल्या. आणि अशा पक्ष बदलू व्यक्तींवर तुम्ही कसा काय विश्वास ठेवू शकणार प्रत्येक वेळा? आणि त्यांनी अजूनपर्यंत कोणतेच कामं केलेले नाही विकासाची. आदिवासी म्हणून त्या फक्त सांगतात आणि मतं मागायला जातात, पण कोणत्या तोंडाने ते जातात, कारण त्यांनी आदिवासीसाठी कोणतेही काम केलेले नाही. तसेच आदिवासी समाजामध्ये पेसाचा जो विषय होता तो सुद्धा त्यांनी आदिवासी एक आमदार असून तो प्रश्न उपस्थित केलेला नाही. त्यामुळे त्या मतं मागायला येतात तर त्यांना तुम्ही मतदान करू नका. आणि अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी हे कायम पक्षाचे काम करत राहिलेले, आदिवासींचे कोणते पण प्रश्न असो ते त्यांनी मिटवलेले आहेत. आताच बरेचसे आमच्या साक्री तालुक्यामध्ये डीपीचा प्रश्न त्यांनी हे केलेला आहे. डीपी मान म्हणून त्यांना लोक ओळखतात. जवळजवळ 480 डीप्या त्यांनी खर्चाने कोणताही पैसा न घेता एक किंवा 2 दिवसामध्येच बसून दिलेले आहे. त्याचप्रमाणे आदिवासी पैसे ज्यांचे बँकेमध्ये हे झालेले अटकलेले होते ते सुद्धा त्यांनी त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा करून दिलेले आहेत. म्हणून मी सगळ्या जनतेला, आदिवासी आणि सर्व समाजातील जनतेला आव्हान करते की अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या. आणि त्यांची निशाणी आहे ऊस शेतकरी. आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी बरेच प्रश्न हे केलेले आहेत आणि त्यासाठी तुम्ही आतापर्यंत बरेचसे असे हे झालेले, पण त्यांनी पक्षामध्ये काम केलेलं होतं तरी त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तरी त्यांनी असं सगळ्या म्हणजे जनतेने त्यांना हे केलेलं आहे की रावसाहेब तुम्ही खूप कामे केलेले आहेत. मागच्या वेळेस त्यांचा 3500 निसटता पराभव झालेला आहे आणि त्यासाठी ते पूर्ण जनता तेव्हाही नाराज झाली. त्यांनी तेव्हाही काही 5 वर्ष न डगमगता कामं हे चालूच ठेवलेले आहे आणि जनतेच्या आग्रहास्तव त्यांनी अपक्ष उमेदवारी केलेली आहे. त्यामुळे मी सर्व जनतेला आवाहन करते की तुम्ही इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांना अपक्ष म्हणून निवडून द्या.
या साक्री विधानसभा 2024च्या निवडणुकीत अपक्ष म्हणून उमेदवारी केलेली आहे आणि आता आम्ही प्रत्येक या साक्री तालुक्यात गावागावात होम टू होम प्रचार करत आहोत. आम्ही होम टू होम याच्यासाठी जात आहोत की जे विरोधक आहेत, दोन उमेदवार आहेत, त्यांच्याकडे गडगंज संपत्ती आहे, त्यांना फुकटाचा इतका पैसा मिळालेला आहे, त्याच्यामुळे सर्व आमच्या कार्यकर्त्यांनासुद्धा विकत घेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु जनता माझ्या पाठीशी आहे, सर्व कार्यकर्ता माझ्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे मला माझी ताकद वाढलेली आहे. मी आमचे कार्यकर्ते आणि जनता म्हणते, अजिबात तुम्ही घाबरू नका, विजय तुमचाच होईल. तर आता साक्रीमध्ये रॅली केली, सकाळी निजामपूर जैताण्यामध्ये रॅली केली, आता भांडण्यात रॅली केली. लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे आता मलासुद्धा आत्मविश्वास झाला की अपक्ष राहून मी 100% विजयी होईल, अशी मी हे सर्व कार्यकर्त्यांसमोर खात्री देतो.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.